अं, काय नाव तुमचं?
मी श्री समाधान भुजंगराव लिमकर, त्रिदल सैनिक सेवा संघ जिल्हाध्यक्ष धाराशिव.
बरं, कशाचे कागद आहेत हातात? काय प्रम कशाचं निवेदन वगैरे काय आहे ते?
मी अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी एक सरकारला निवेदन दिलेलं होतं. विषय आहे महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाचा पुनर्विचार करून महाराष्ट्र सरकारद्वारा सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिका दाखल करण्याबाबत. अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मान्य नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मान्य नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मान्य नामदार श्री अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्र राज्य. निवेदनामध्ये मी असं नमूद केलेलं आहे की महोदय, वरील विषय नम्रपणे निवेदन आपल्या शासन प्रशासन दरम्यान सादर करतो की खालीलप्रमाणे विनंती करतो की पॅरा नंबर एक, महोदय, विषयाच्या अनुषंगाने निवेदन मी तक्रार दाखल करतो की मी एक माजी सैनिक असून सैन्यामधून सेवामुक्त झाल्यानंतर जा मी जातीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये मरा मराठ्याचा जातीने सर्वे करीत असताना माझ्या असे निदर्शन आले की मराठा समाजामध्ये अतिगर्भ श्रीमंत, मध्यमवर्गीय व अति गरीब न पावेल अशी त्यांची गरिबी दिसून आली. तसेच महाराष्ट्रामधील मराठा समाजातील अत्यंत गरीब
संदर्भ सांगा, संदर्भ सांगा निवेदनाचा नेमकं काय विषय सांगा.
महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाचा पुनर्विचार करून महाराष्ट्र सरकारद्वारा सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिका दाखल करण्याबाबत.
पुढं काय झालं
निवेदनामध्ये मी माझे काही मुद्दे आहेत.
काय सांगा ना, असं तोंडी सांगा,
हा, थोडं वाचून दाखवलं ठीक राहील, कारण की पाच सात पाच सहा मुद्दे आहेत.
अशा तोंडी सांगा.
हा, मुद्दा नंबर, मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. त्यांच्या मुला मुलींना उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणामध्ये व सरकारी नोकरीमध्ये ओबीसीच्या कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबाबत महाराष्ट्र शासनाद्वारा पुनर्याचिका दाखल करून मराठा समाजाला न्याय देण्यात यावा. मुद्दा नंबर दोन, महोदय, मी आपले लक्ष देऊ इच्छितो की मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबाबत पूर्वीपारपासून शासन दरबारी तसेच कोर्टात आरक्षण मिळणे मिळण्याबाबत प्रयत्न करणारे समाजसेवक, नेतेगण, जाणकार वकील व संधी अधिकारी तसेच रिटायर्ड संधी अधिकारी, वरील विषयी अभ्यासू व्यक्तिमत्व व मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी तळमळीने सक्षम काम करणारे गठीत पथकाची नेमणूक न्याययोग्य राहील व त्यांचे मानधन महाराष्ट्र शासनाद्वारे देण्यात यावे. पॅरा नंबर तीन, महोदय, मी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा सर्वे करत असताना वयोवृद्ध व जाणकार समाजातील लोकांपासून अशी माहिती प्राप्त झाली की आपला मराठा समाज कुणबी मराठा म्हणून ओळखला जात होता. तसे तसेच इंग्रज काळात व निजामाच्या काळात आरक्षण होते, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. सदर पुरावे सदर कमिटीद्वारा गोळा करून सक्षम पुरावे म्हणून कोर्टात <clears throat> सादर करावे. असे केल्याने कायद्याच्या चौकटीत राहून टिकणारे आरक्षण मिळू शकते. असे केल्यास मराठा समाजातील आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटून जाईल, ही विनंती.
पॅरा नंबर चार, महोदय, महाराष्ट्रामधील मराठा समाज समाज आरक्षणापासून वंचित राहिल्यामुळे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये मराठा समाजातील मुला मुलींनी व मराठा समाजातील सुज्ञ लोकांनी मराठा आरक्षणाच्या हक्कापासून सरकारने हेतू पुरस्कार वंचित ठेवल्यामुळे त्यांनी आत्महत्या आपले बलिदान दिलेले आहे. त्यांचे परिवार बेघर, फार मोठा आघात झालेला आहे. तो भविष्यामध्ये कधीच भरून न निघणार आहे. तसेच विविध संघटना आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देतो म्हणून मराठा समाज व इतर समाजामध्ये भांडणे लावून देण्यासाठी देण्याचे काम चालू आहे. स्वतःच्या पोळीवर तूप कसे घ्यायचे व समाजा समाजात ते निर्माण करून इतर समाजाच्या पुढाऱ्यांना व दिग्गज नेत्यांना जाहीर सभेमध्ये अपशब्द बोलून समाजा समाजामध्ये राजकीय पक्षापक्षामध्ये ते निर्माण करून समाजा समा समाजामध्ये विष पेरून मराठी मराठ्यांची मुले विघटन विपरीतकारी कृत्य करण्याबाबत त्यांना प्रोत्साहित केले जात आहे व नकळत दुर्दैवी घटना होऊ नये याला प्रतिबंध त्वरित करण्यात यावे. प्रश्नचिन्ह. पॅरा नंबर पाच, महोदय, मी आपले लक्ष देऊ इच्छितो की महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देतो म्हणून बऱ्याच वर्षापासून मराठा समाजाची दिशाभूल करून मराठा आरक्षणाचा फटका सर्व पक्षातील नेत्यांना बसल्याचे असे माझे निदर्शनास आले की दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षातील नेत्यांची समाजातील जनितार सर्वांगीण विकास सर्व संपन्न गुण असणाऱ्या नेत्यांना हेतू पुरस्कार पाडण्यात आले, हे लोकशाहीला घातक आहे. पॅरा नंबर सहा, महोदय, मी माजी सैनिक नी समाजसेवक या नात्याने शेवटी विनंती करतो की वरील बाबीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून चांगल्या दिग्गज वकिलामार्फत गठीत पथकामार्फत केस लढवून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याबाबत सहकार्य करावे. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून टिकाऊ आपली कायमस्वरूपी मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखालील रिक्त असलेल्या जागा न भरणे न्याययोग्य राहील. महोदयांना वरील विषयी विषयातील मुद्द्याबाबत शासन प्रशासन यांनी निपक्षपणे व वस्तुनिष्ठ गांभीर्याने दखल न घेतल्यास मी निवेदन करता श्री समाधान भुजराव लिमकर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषणास बसणार आहे याची नोंद घेण्यात यावी.
मग उपोषण केलं का तुम्ही एक चारला?
इच्छुकांनी त्यासाठी मी पुन्हा आम्ही संघटनेच्या वतीने आंदोलनाला ठाम आहे. यासाठी मी सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी सॉरी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी मी शासन शासन प्रशासन दरबारी मान्य नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मान्य नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री जिल्हा धाराशिव
कधी दिले निवेदन? कुठं दिले, कुणाला दिले? आता अं, कोणा कोणामार्फत दिले निवेदन हे?
संघटनेच्या माध्यमातूनच दिलेला आहे. मी
काय तुमचा आता निर्णय काय नेमकं, काय भूमिका काय असणार आहे तुमची?
शासन प्रशासनाने अद्यापर्यंत माझ्या निवेदनावर उचित कारवाई केलेली दिसून आलेली नाही. काय आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आम्ही आमच्या आंदोलनाला ठाम आहे.
मग आता काय करणार पुढे तुम्ही? कुठं करणार तुम्ही आंदोलन? ठिकाण कुठं आहे, तारीख कुठं आहे?
आझाद मैदान आझाद मैदान मुंबई एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. काय तर इच्छुकांनी तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधव, युवा बांधव, माता भगिनींनी आपल्या हक्का हक्काच्या मराठा आरक्षणाच्या न्यायासाठी सहकार्य करावे ही विनंती मी निवेदनात त्यावेळेस बी नमूद केलेली आहे, अद्याप केलेलं आहे.
मग आता काय मागणी आहे तुमची? आता मला सांगा काय आता काय मागणी आहे?
आणि यापुढेही
मग आता तुमची तुम्ही कोणत्या भूमिकेवर ठाम आहे आता काय मागणी आहे?
हा माझा संविधानिक लढा आहे. शासन व प्रशासनाने शासन व प्रशासनाने उचित कारवाई करून एक बऱ्याच वर्षापासून जो प्रलंबित हा विषय आहे, जो मराठा मराठा आरक्षणासाठी जो मराठा समाज आजपर्यंत लढत लढा देतोय, आज महाराष्ट्रात जवळपास सात तेरा करोड जनतेपैकी जवळपास सात करोड महाराष्ट्र महाराष्ट्रातील मराठा बांधव आहे.
काय विषय प्रलय येते परत सांगा एकदा.
काय त्यांच्या नियमानुसार जो त्यांचा हक्क आहे त्यांना सरकारकडून मिळावा ही अपेक्षा आहे. आणि <clears throat> supreme कोर्टातून जे काही आदेश बाहेर झालेला आहे त्याच्यावर जोपर्यंत पुनर्याचिका दाखल करत नाही काय तोपर्यंत मराठा मराठ्याला न्याय मिळू शकत नाही. तीनों गॅजेट अद्यापर्यंत लागू झालेले नाहीत, ते शासनाने तात्काळ करणे अपेक्षित आहे. काय
मग आता तुमचं निवेदन दिलं, आता मागणी काय मग आता?
कायद्याच्या चौकटीतून टिकणारं आरक्षण शासनाकडून देण्यात यावं ही अपेक्षा आहे.
नाही, अं, पुढची भूमिका काय तुमची? क- किती तारखेला तुम्ही उपोषणाला बसणार आहेत मुंबईला?
एक चार एक एप्रिलला एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी
कोण कोण बसणार आहेत, कुठे कुठं बसणार आहेत
संघटनेच्या वतीने आझाद मैदानावर आम्ही निवेदन दिलेलं आहे. काय मुंबई
मुंबईला? कोणामार्फत दिलंय निवेदन?
हे संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा कार्यालय धाराशिव, माननीय पोलीस अधीक्षक धाराशिव, तसेच माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, विधान परिषद सदस्य तुळजापूर, माननीय सुरेश अण्णा दस दस साहेब, माजी मंत्री आष्टी विधान विधानसभा मतदारसंघ आष्टी, माननीय माजी आमदार श्री सुजित ठाकूर साहेब, माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव, पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस कार्यालय धाराशिव यांना निवेदन मी सर्क्युलेट केलेलं आहे.
इथं कोणाला दिलंय? इथं इथं